Hey. Uh -huh. पत्र असा आहे की बेंगलुरूमध्ये एक एरिया आहे ज्याचे नाव शिवाजी नगर आहे आणि तिथे एक नवीन मेट्रोचं काम सुरू झालं आहे आणि मेट्रोच्या स्टेशन तिथे एकदम जवळपास कंप्लीट झालं आहे आणि त्याच्या नवीन नामकरण करायचे आहे तर तिथली जे विद्यमान काँग्रेसची सरकार आहे त्यांच्या मना आहे की काही दुसरा नाम आपण ठेवू पण आमची इच्छा आहे की आमचे दैवत महाराष्ट्राचे नाही पुणे देसाचे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावर ते मेट्रो स्टेशनचं नाव नामकरण आपण करा त्यासाठी आम्ही एक पत्र लिहिलं आहे पत्र रिस्पीड पोस्ट मार्फत तिथे पाठवला आहे गरज पडली तर मी स्वतः सिद्धारामय्या साहेबांची भेट घेणार आहेत आणि आमचे महाराष्ट्राची जे भावना आहेत महाराष्ट्राची जी आस्था आहेत महाराजांबद्दल ते आम्ही त्यांना दाखवलं आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की कर्नाटकाची काँग्रेसची सरकार आमची भावनाच्या काळजी घेणार आणि नाव ठेवणार असं आम्हाला पूर्ण खात्री आहे सिंधू सेनाचे लोकांची मानसिकता खूप छोटी आहे लहान आहे त्यांना आपदामध्ये अवसर भेटत आहे अरे राहुल साहेबांनी काय म्हटलं आहे की आपल्या देसाचे जे नागरिक आहेत त्यांना जागरूक राहायला पाहिजे सावधान राहायला पाहिजे आपल्या पोलीस आपली यंत्रणा आपली सेना सगळ्याला सावधान राहायला पाहिजे सरकारला सावधान राहायला पाहिजे त्याच्यामध्ये काय चूक आहे त्यांनी सांगितलं आहे जय भारत जय हिंद वंदे माता हे त्यांना नाही दिसला त्यांना फक्त राजकारण करायचे आहे तुम्ही बघा ना पंतप्रधान म्हणत आहे की खून आणि पाणी एक सोबत नाही भाऊ शकत आणि पाकिस्तानसोबत आम्ही मॅच खेळतो आहे किती दुर्दैव परिस्थिती झाली आहे पण हे सिंधू सेनेला काय म्हणायचं आहे त्यांच्यामध्ये कसं आहे ते आपसामध्ये परेशान आहेत त्याच्यावर काय बोलायच्या त्यांना कोणी गंभीरता घेत नाही तुम्ही पण घेऊ नका हे राजसाहेब उद्धव साहेब हे मोठे ब्रँड आहेत हे ठाकरे ब्रँड आहेत महाराष्ट्र मध्ये आणि देशामध्ये आणि आमची युती होणार की नाही होते तुम्हाला आम्ही सांगणार आहेत पण हे जे विरोधक आहे त्यांच्या पोटात काय दुखत आहे काय आम्ही तुम्हाला त्रास देत आहे अरे आमची घरामध्ये समजा काही चालत आहे तुम्हाला काय घेणं देणं याच्यामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे साहेब हे बंधू पण आहे मित्र पण आहे नातेदार पण आहे रिश्तेदार पण आहे ह्याच्यामध्ये दुसऱ्याला काय घेणं देणं आहे तर हे जे विरोधक आहेत त्यांच्याकडे काही दुसरा काम नाही ते वैतगले आहेत त्यांना काय नाही त्यांना त्यांची राजकारण संपली आहे हे हे दोघे मोठ्या नेत्यांच्या हे आहे ते त्यांना वाटला तर ते करणार त्यांना नाही वाटला ते नाही करणार जसा जसा वेळ जवळ येईल तुम्हाला सगळं आम्ही सांगू